नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, Maharashtra नवनिर्माण सेना या पक्षाने Marathi भाषेच्या संदर्भामध्ये अनेक आंदोलनं केलेली आहेत. म्हणजे मुळातच हा पक्ष जेव्हा स्थापन झाला तेव्हा Marathi माणसाचा किंवा Marathi भाषेचा मुद्दा घेऊन या पक्षाने अनेक आंदोलनं केली. Marathi पाट्यांचं आंदोलन त्यांचं गाजलेलं आहे आणि ते गाजलं यासाठी की त्यांनी केलेल्या आंदोलनानंतर अनेक ठिकाणी Marathi भाषेतल्या म्हणजेच देवनागरीमधल्या अशा पाट्या सगळ्या दुकानांवर दिसू लागल्या आणि ते एका अर्थाने योग्य होतं. अनेक ठिकाणी इंग्रजीमध्ये पाट्या होत्या, कोणी हिंदीत पाट्या लिहिलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने Marathi भाषेत कोणीच त्याचा वापर करत नव्हतं किंवा देवनागरी लिपीमध्ये तो वापर होतोय असं कुठे दिसत नव्हतं. तिथे कुठेतरी सगळीकडे ती एकवाक्यता येऊ लागली आणि त्यानंतर मग Marathi भाषेचा जेव्हा कधी मुद्दा निघेल त्यावेळेला Manse हा पक्ष आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळाला. आता आपल्याला सध्या जे दिसून येते ते म्हणजे काही घटना आपल्याला पाहायला मिळतात, व्हिडिओज त्याचे समोर आलेले दिसून येतात की कुठल्या तरी मॉलमध्ये असेल, एखाद्या इमारतीमध्ये असेल, तर तिकडे असलेला सुरक्षा कर्मचारी असेल किंवा मॉलमध्ये असलेला कर्मचारी असेल तर तो अमराठी आहे आणि त्याला Marathi बोलता येत नाहीये, त्यावरनं मनसेचे कार्यकर्ते त्याची गचांडी धरतात, त्याला जाब विचारतात, दमदाटी करतात की तुला Marathi कसं काय बोलता येत नाही, बोलता आलंच पाहिजे, Maharashtra मध्ये राहतोयस, Mumbai मध्ये राहतोयस तर तुला Marathi भाषा ही आलीच पाहिजे आणि येत नसेल तर ती शिकली पाहिजे तू, अशा पद्धतीने त्याला सांगतात. त्यावर अर्थातच बाचाबाची होते, कुठेतरी वाद निर्माण होतो आणि त्यातून ती अमराठी व्यक्ती काहीतरी बोलते आणि त्यावर बऱ्याच वेळेला असं होतं की त्याला एकतर चांगली मारहाण होते, त्याला कुठेतरी कानपाटात मारली जाते आणि तुला Marathi कशी येत नाही असा जाब विचारला जातो. आता ही जी शैली आहे ही मनसेची पहिल्यापासूनची शैली आहे की दमात घेणं, एखाद्याबद्दल आक्रमक भूमिका घेणं, ही भूमिका त्यांनी पहिल्यापासून अवलंबलेली आहे. म्हणजे Balasaheb Thackeray हयात असताना किंवा त्यांनी जेव्हा Shivsena स्थापन केली त्यावेळेला Marathi माणसाबद्दलची, Marathi भाषेबद्दलची हीच भूमिका होती त्यांची. आणि तेव्हा देखील अरेला कारे असं उत्तर देणारा एकमेव पक्ष होता तो म्हणजे Shivsena होता. तीच भूमिका Raj Thackeray यांनी Manse हा पक्ष स्थापन केला तेव्हा घेतलेली आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या घटना घडताना दिसतात. पण ह्या ज्या घटना घडताना आपल्याला दिसतात त्या घटनांमध्ये एक त्या ठिकाणी जो मुद्दा आहे तो असा दिसतो की या ज्या कोणी अमराठी माणसाला मनसेचे कार्यकर्ते पकडतात आणि त्याला विचारतात की तुला Marathi भाषा कशी येत नाही, ते बोलत असताना अनेक वेळा मनसेचेच कार्यकर्ते हिंदीत बोलतात, हिंदीत एक दोन वाक्य त्यांच्याकडून निघून जातात.
जसं आता एका सुरक्षा रक्षकाचा काहीतरी व्हिडिओ व्हायरल होतोय, तो Marathi बोलला नाही, किंबहुना त्याने अशा पद्धतीने उत्तर दिलं की Marathi भाषा गई तेल लेणे. हे जे काही तो बोलला ते अर्थातच चुकीचं होतं. त्यावर निश्चितपणे राग येणं स्वाभाविक आहे, मनसेचे कार्यकर्ते असते किंवा आणखी कोणी असतं तरी, आणि त्याबद्दल मग त्यांना राग आला असेल तर स्वाभाविक आहे. पण त्या व्यक्तीला Marathi बोलता येत नसेल तर ते बोलता का येत नाहीये हे त्याला आपण जेव्हा मराठीत विचारू तेव्हा जर हिंदीत ते विचारलं जात असेल तर ते हास्यास्पद ठरतं. तुम्ही जेव्हा एखाद्याशी संवाद साधताय आणि त्याला सांगताय, आग्रह धरताय की त्याने मराठीत बोललं पाहिजे, त्यावेळेला तुमचीच भाषा पहिल्यांदा Marathi पाहिजे. तुम्हीच जर अधेमध्ये हिंदी वाक्य त्याच्यामध्ये टाकू लागला तर ते हास्यास्पद ठरतं. त्यामुळे Marathi बोलायची तर ती पूर्णपणे स्वच्छपणे ती मराठीच बोलली गेली पाहिजे आणि तसा जाब विचारला पाहिजे. त्याच्यामध्ये एक मुद्दा असा येतो की एका ठिकाणी मला वाटतं अंधेरीमध्ये डी मार्टमध्ये एका कर्मचाऱ्याला असा जाब विचारण्यात आला, तेव्हा तो म्हणाला की मला हे Marathi भाषा बोलता येत नाही, मी आत्ता 1.5 वर्ष झालं इथे आलोय, नोकरी करतोय, म्हणजे कदाचित Maharashtra मध्ये किंवा Mumbai मध्ये तो आला असेल आणि त्यानंतर त्याला हा जाब विचारण्यात आला. तेव्हा हा मुद्दा पण लक्षात घेतला पाहिजे की अनेक लोक Mumbai मध्ये येत असतात, बाहेरच्या राज्यातून येत असतात, नोकरीच्या निमित्ताने येत असतात. तेव्हा त्यांना जेव्हा असा प्रश्न विचारला जातो की तुला Marathi आलं पाहिजे, तर तो योग्य मुद्दा आहे की Marathi आलं पाहिजे, पण ती व्यक्ती आल्या आल्या त्याला Marathi तर येऊ शकत नाही. हा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. ठीक आहे, त्याने अपमान केला असेल Marathi भाषेचा एखाद्याने, कोणी तो कर्मचारी असो किंवा मालक असो, त्याने अपमान केलेला आहे की बाबा Marathi भाषेचा कोणताही बोर्ड मी लावणार नाही, Marathi भाषेत बोलू नये, Marathi माणसाला नोकरीवर ठेवणार नाही, तर हा निश्चितपणे अपमान आहे. याविषयी पाऊल उचललं पाहिजे, तक्रार केली पाहिजे योग्य माध्यमातून जाऊन. पण ती व्यक्ती आली आहे, Maharashtra मध्ये काम करते, तिला नुकतीच काय 1-2 वर्ष झालेली आहेत, तर लगेच त्याला फाडफाड Marathi बोलता येणं तर शक्य नाही. त्यामुळे त्याला आपण संधी देऊ शकतो की त्याने शिकलं पाहिजे Marathi, त्याने शिकलं पाहिजे, त्याने ही Marathi भाषा आत्मसात केली पाहिजे, जेणेकरून तो जे कोणी ग्राहक येतील, जे कोणी लोक येतील जिथे तो काम करतोय त्यांच्याशी तो मराठीत बोलू शकेल किंवा निदान ते मराठीत बोलत असतील तर ते समजून घेऊ शकेल. पण ते मराठीत बोलत असतील तर तुमची Marathi ते चालणार नाही, तुमच्याशी मराठीत बोलणार नाही, हिंदीतच बोला, Marathi खपवून घेतली जाणार नाही, अशी भाषा जर कोणी वापरत असेल तर निश्चितपणे त्याची गचांडी धरली पाहिजे मनसेच्या भाषेमध्ये. पण जर ती व्यक्ती काही काळापूर्वीच आलेली आहे, 1-2 वर्षापूर्वी आलेली आहे, तर त्याला आपण असा जाब विचारू शकत नाही. कारण असाच जर विचारायचं झालं तर मग एखादा Marathi माणूस उद्या तामिळनाडूमध्ये जाईल, उद्या कर्नाटकमध्ये जाईल आणि तिकडे गेल्यानंतर तिकडच्या एखाद्या स्थानिक कुठल्या तरी तरुणाने त्याचा जर त्याची कॉलर पकडली आणि विचारलं तुला कन्नड येतं का, तुला तमिळ येतं का, किंवा तुला मल्याळम येतं का, तर त्याला ते येणार नाही. 1-2 वर्षात ती भाषा काही शिकता येणार नाही, कळणारही नाही. निदान हिंदी तरी समजू शकते आपण उत्तर भारतामध्ये गेलो तर, कारण Mumbai मध्ये असं वातावरण आहे, हिंदी आपल्याला समजू शकते. पण तमिळ किंवा कन्नड किंवा मल्याळम ह्या भाषा तुम्हाला लगेच कळणार नाहीत. तिथे त्यांनी कॉलर पकडली आणि विचारलं की तुम्हाला कशी येत नाही आमची भाषा, कन्नड भाषा कशी येत नाही, तुम्ही मराठीत का बोलताय? तर हा जो प्रसंग आहे हा सुद्धा घडू शकतो. तर याचा विचार करणं सुद्धा आवश्यक आहे. मराठीची आपल्याला मराठीचा आग्रह धरायचा आहे, Marathi भाषा बोलता आलीच पाहिजे, हा आग्रह योग्यच आहे, पण त्यासाठी काहीतरी संधी देणं आवश्यक आहे. आज Maharashtra मध्ये असे अनेक अमराठी लोक आहेत ज्यांचा जन्म इथे झाला Maharashtra मध्ये, त्यांच्या अवतीभोवती अनेक Marathi माणसं वावरली किंवा ते Marathi लोकांबरोबरच राहिले. त्यामुळे अनेकांना इतकं उत्तम Marathi येतं की ते आपल्याला Marathi भाषेत बोलताना कळणारही नाही की ते अमराठी होते कधी, किंवा त्यांचं मूळ जे आहे ते Maharashtra नाही आहे, अन्य कुठल्या राज्यातून ते आलेत, हे आपल्याला कळूही शकत नाही. असे अनेक उत्तर भारतीय आहेत, अनेक कर्नाटकमधले लोक आहेत, तमिळनाडूमधले असू शकतात, गुजरातमधले असतील, की जे Maharashtra मध्ये अनेक वर्ष राहत आहेत, त्यामुळे त्यांना उत्तम Marathi येते, Marathi लिहिता येतं, Marathi बोलता येतं. अनेकांनी तर पुस्तकही मराठीमध्ये लिहिलेली आहेत, अशी अनेक उदाहरणं आपल्या समोर आहेत. त्यामुळे असं होत नाही की तो माणूस अनेक वर्ष राहिल्यानंतर त्याला भाषा येणार नाही, पण त्याला ती संधी मिळायला पाहिजे. तेव्हा मनसेच्या कार्यकर्त्यांनी ही बाब लक्षात घेतली पाहिजे, अन्यथा फक्त तेढ निर्माण होणं याच्या पलीकडे काही होऊ शकत नाही. किंवा निवडणुकीसाठी आपल्याला जसा वापर करायचा आहे की बाबा Marathi माणूस निदान असं काहीतरी आपण केलं, एखाद्या अमराठी माणसाला थपडावलं तर Marathi माणूस खुश होईल आणि आपल्याला पाठीशी उभा राहील, आपल्याला समर्थन देईल, तर अशी शक्यता फार कमी आहे. Marathi माणूस हा सजग आहे, जागरूक आहे, Marathi भाषेबद्दल तो आग्रही आहे, पण लगेच दुसऱ्याचे कॉलर पकडून त्याला Marathi बोलायला लावणं, मारून मुटकून तुला Marathi आलीच पाहिजे आत्ताच्या आत्ता, असं केल्यानंतर Marathi माणूस खुश होईल, समर्थन देईल तुम्हाला, अशी अजिबात शक्यता नाही. आता Raj Thackeray ंचं भाषण झालं गुढीपाडव्याच्या दिवशी, त्या दिवशी त्यांनी हे सांगितलं की बँकांमध्ये जा, आता कार्यकर्त्यांना आवाहन केलं त्यांनी की विविध बँकांमध्ये जा, तिकडे Marathi भाषेचा वापर कसा होतोय हे पहा. हे अगदी योग्य आहे की त्या बँकांमध्ये अनेक Marathi लोकांचे अकाउंट्स आहेत, खाती त्यांनी उघडलेली आहेत, पण तिथे बऱ्याच वेळेला अमराठी भाषेचा अमराठी लोक जे आहेत ते तिथे काम करत असतात. Marathi भाषेचा फार कमी वापर होतो, एक तर हिंदीमध्ये वापर होतो, हिंदीमध्येच बोर्ड लिहिलेले असू शकतात, इंग्रजीत लिहिलेले असू शकतात. आणि Marathi माणूस हा सर्वसाधारणपणे असं पाहतो की हिंदीत असला तरी तो वाचतो, इंग्रजी असेल तरी वाचतो, तो काय फार तिथे वादावादी करत बसत नाही. पण जर खरोखरच हा प्रश्न तुम्हाला सोडवायचा असेल तर ठीक आहे की बँकेमध्ये जाऊन त्यांना आग्रह धरणं की तुम्हाला मराठीमध्ये इथे बोर्ड लावावे लागतील, तिकडचे असलेले कर्मचारी, अधिकारी यांची नावं Marathi असली पाहिजेत, तिथे जास्तीत जास्त Marathi लोकांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, त्याबद्दल आग्रही असायला अजिबातच हरकत नाही. पण त्याचं कुठेतरी टोकाचं पाऊल एखाद्याने उचललं आणि प्रश्न विचारला, मराठीत तुम्हाला बोलता येत नाही, Marathi बोर्ड नाही, आणि त्याने लगेच खुर्ची उचलून कुठेतरी फेकली, तोडली, तोडफोड केली, तर त्यातून काय होणार याचाही विचार केला पाहिजे की असं होता कामा नये. त्या Marathi भाषा जी आहे ती निश्चितपणे प्रत्येकाला Maharashtra तल्या बोलता आली पाहिजे. मग बँकेत असो, रेल्वेमध्ये असो, गाडीमध्ये असो, बसमध्ये असो, रस्त्यावरच्या कुठलाही ठेला लावलेला माणूस असो, त्या प्रत्येकाला अनेक वर्ष जर तो इथे राहत असेल तर त्याला Marathi आली पाहिजे, समजली पाहिजे. Marathi माणसाचा, Marathi भाषेचा आदर त्याने राखला पाहिजे. याबद्दल दुमत असण्याचं अजिबातच कारण नाही. आणि असा अनादर जो कोणी जाणीवपूर्वक करत असेल त्याला धडाही शिकवला पाहिजे आणि तो अर्थात कायदेशीर मार्गाने शिकवला पाहिजे. पण ज्या वेळेला हा आग्रह धरला जातो तेव्हा कुठेतरी ती मर्यादा ओलांडली जाते आणि मग Marathi भाषेच्या आग्रहासाठी हे कुठे चाललंय का, की केवळ मतं मिळवण्यासाठी चाललंय, किंवा आपलं काहीतरी आपल्याला Marathi माणसाचं समर्थन मिळेल म्हणून आपण कोणातरी कॉलर पकडतोय असं वाटतं कामा नये. हे मात्र लक्षात ठेवणं आवश्यक आहे. त्यातून मग आपलं आंदोलन हास्यास्पद न ठरता खरोखरच लोकांनाही ते पटलं पाहिजे की चांगलं आहे, आंदोलन व्हायला पाहिजे. Marathi माणूस जो आहे तो आग्रही असला Marathi भाषेबद्दल की अमराठी माणसालाही आली पाहिजे, तर त्यासाठी काय चांगले प्रयत्न करतोय, काय प्रयत्नपूर्वक पाऊल उचलतोय, त्याने Marathi बोललं पाहिजे यासाठी काय त्याला कशा पद्धतीने समजावलेलं आहे, ते लोकांना जर पटलं तर ते आंदोलन यशस्वी होऊ शकतं. अन्यथा Marathi माणूस हा सरसकट तुम्ही कोणालाही उठून झोडपायला सुरुवात केली म्हणून तुमचं समर्थन करेल, पाठीशी उभा राहील अशी अजिबात शक्यता नाही. पूर्वीचे जे दिवस होते बाळासाहेबांच्या काळामध्ये Marathi माणसं अन्याय होत होता, कुठेतरी नोकरी या ठिकाणी जाणं आणि त्यांना सांगणं की अमराठी माणसं जी आहेत ती तुम्ही नोकरीवर ठेवताय, ते Marathi माणसं ठेवली पाहिजेत, आणि तसं होती परिस्थिती. पण तेव्हा ते होतं की तिकडे जाऊन दोन चार थोबाडीत मारल्या, कॉलर पकडली, दमदाटी केली की होतही असे. पण आज काळ बदललेला आहे, त्या बदलत्या काळानुसार सुद्धा बदलणं आवश्यक आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट, अशाने अमराठी माणूस कदाचित सुद्धा जाईल किंवा नको इथे आपल्याला काय Marathi येत नाहीये, पण तिथे काम करण्यासाठी Marathi माणूस सुद्धा उपलब्ध व्हायला पाहिजे. त्या दृष्टीने जे मराठीचा आग्रह धरणारे पक्ष आहेत ते काय काम करणार आहेत हे सुद्धा पाहिलं पाहिजे. जसं पूर्वी बाळासाहेबांच्या काळामध्ये Marathi माणसाला नोकरी लागावी यासाठी काम केलं जात होतं, स्थानिक लोकाधिकार समित्या ज्या त्या माध्यमातून काम केलं जात होतं. आज असं होणार आहे का? नाहीतर नुसतं अमराठी माणसाला पळवून लावलं, पण तिथे काम करायला Marathi माणूस तयार आहे का? तो माणूस सुरक्षा रक्षकाचं काम करणार आहे का? तो माणूस मॉलमध्ये कर्मचारी म्हणून काम करू शकतो का? एका ठिकाणी पिऊन म्हणून काम करू शकतोय का? हे सुद्धा बघावं लागेल. जर तो हे काम करायला तयारच नसेल तर मग तिथे कोण येणार आहे? तर अमराठी माणसंच येणार आहेत. आणि म्हणून या ठिकाणी मनसेने आंदोलन करताना हा सर्वंकष विचार जो आहे तो केला पाहिजे. हे खरोखर आंदोलनातून नेमकं काय साध्य होणार आहे? केवळ तात्पुरता एक व्हिडिओ चांगला चमकणार आहे, कुठेतरी लोक तो शेअर करणार आहेत, प्रतिक्रिया उमटणार आहेत, त्याच्या पलीकडे जाऊन हाती काहीच लागणार नसेल तर आंदोलनाचा काहीच उपयोग होऊ शकत नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.